शांताबाई, हम्म नातीले नाताले बैल घेऊन द्यायला आली वाटते.
आजी चंदन चंदन आजी लवकर. ओजस बेटा घरी करू नाही, माझी मैत्रीण आहे ना काकू, संगीता काकू, तू ओळखते ना? शांत राह मग, बोलू दे ना दोन शब्द. काकू काकू माझ्या आजीसोबत लवकर नकल बोला तुम्ही.
हो रे ओजस बाळा. शांताबाई, त्या नातू तर लयच हुशार आहे बाई.
मग संगीता, त्याची आजीच काय कमी हुशार आहे काय? आजीसारखा नातू, माया नातू मै नात माझ्याच सारखे आहेत.
पाय शांताबाई, मला का नाही एक गोष्ट तुला सांगायची होती. कौशल्याबाई माझ्या घरी आलती बिचारी, राणीची आई रात्री तशीच आली म्हणे, पण माझ्या घरी तर ते तशी कधीच नाही येत व.
झालं असेल बाई काही राणीबद्दलच सांगत असेल तुले घरानं.
हो आजी, चन्नो चन्नो.
संगीता, त्या घराकडून चक्कर मारतो मग मी, लेकराले बैल घेतो आणि घरी ठेवून देतो. हम्म संध्याकाळी भेटूच मग आपण.
तसं कर शांताबाई, मी बी भाजीपाला घेतो, लेकर वाट पाहतात घरी.
आजी कोणासोबत बोलतच नाही ते, कधी एकदा ते बैल घेऊन काय माहित. देतो ओजस बाळा, ओवी तुम्हाला दोघंही मी बैल घेऊन देतो. मस्त तान्हा पोळा उद्या तुमचाच बैलाचा पहिला नंबर येईल. मंडळी, सगळ्यात पहिले माया बहिणीले माया भावाले पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. तुम्ही बी मस्त ज्या बहिणी आजी असतील त्यांनी मस्त आपल्या नातीले नाताले मस्त बाजारात जा, मस्त बैल खरेदी करून घ्या, किती खुश होतील लेकरं. मी तर आली बाप्पा, माझ्या नातीले नाताले मस्त बैल घेऊन देतो आणि उद्याचा तान्हा पोळा मस्त तुम्ही पैसे पाठवता माझ्या नातीले नाताले. हं? चला मग लेकरं घरी करून राहिली, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाई लवकरच लाईव्ह येणार आहे. चला चला चला, ओवी ओजस पुढे माहिती दुकान दिसू राहिलं बैलाचं, चला चला.
चला आता नाश्ता राणीसोबत करीन, मज्जा येते.
राजेजी कुठे चालले तुम्ही?
टोकलो पण घे, किती म्हणा बोला तर टोकतेच. सविता, तुला बॅग दिसत नाही हाती ऑफिसमध्ये जायची, तरी विचारतो कुठे चालले कुठे चालले. कोण टोकतो तू माणसाईले? आळ्या मांजर गेल्यासारखी.
अहो माय बाई, हे मोठं समजते आळवी मांजर गेल्यासारखी. बायकोले मांजरेची उपमा देता, उठले सुटले की चालले, उठले सुटले की चालले. कोण पाहिन ते लेकराईले? आज आजी आबा आहेत म्हणून ठीक आहे, आणि आजी आबा मेल्यावर मग कोण पाहिन?
सविता, आजचा पोळा आहे बरं, अमावस्याची, डोक्याला ताप देऊ नको माय तू.
तुम्ही आमच्या डोक्याला ताप देऊन राहिले.
हिंड्या फिरायला घेऊन जावं लेकराईले. लोकांचे मायबाप आहे ना, नवरा बायको लेकरं घेऊन जातात आणि तुम्ही तुम्ही काय घेऊन जाता?
मी घरी लवकर येतो बरं ऑफिसमधून, मला लवकर पोचावं लागते सविता. माया नान धरू नको तू आज.
तुमच्या नाटकाला नितातली मी राजाजी. नान धरू नको, नान धरू नको, आज असं आहे आज तसं आहे, रोजच दिवस चालले, एक एक दिवस एक एक दिवस. तुम्हाला तर बायकोची गरज नाही राहिली ना लेकराची गरज नाही राहिली, कोणाची गरज आहे मग? त्या राणीची?
तुला मी मॅट म्हणून सोडवलंय, काही नांदी नाही लागत मी ते.
चला आता आज अमावस्या आहे, आज पोळा, पोळ्याच्या दिवशी माजून करायला पुरत नाही, पण राजाले म्हणा गंमत पाहिजे. सविता कुठे गेली शांती? तुम्हाला सांगतो बाबा, आता माणसाईनं बांगड्या भरा आणि बाया कामाला जावा अशी गती आली आता. काय कराल तुम्ही घरांदी? काय झालं पोरी? काय झालं पोरी? नाही, आबाजीचं काम असते नातीले नाताले घेऊन बाजारात जाणं. आई बाजारात गेल्या, राहिले घरचे कामं. एकटी काय काय करू मी? पोरगा तर गोष्ट बी घेत नाही. सविता तोंड सांभाळून बोलत जाय जरा. उचलली जीप लावले टाळूले असं करू नको. लक्षात ठेव, तू बापाच्या घरी नाही सासऱ्याच्या घरी आहेस. सासऱ्याला बोलून राहिली समजते बाबा मला तेवढं, कोणाला बोलून राहिली तर, पण तुम्हाला बी बोलल्याशिवाय उमजत नाही ना. शांतीनं फार डोक्यावर घेतलं सुनीले. हा शांतीनं डोक्यावर घेतलं. आज शांती आहे तर जाग्यावर राहा तुम्ही सगळे. नाही नाही, काही ना काही रस्ता काढाच लागेल.
शांताबाई, ओवी, ओजस छान छान बैल घेतले.
आमच्या आजीने घेऊन दिले.
पाय शांताबाई, ओजस आजीने घेऊन देईन तर शेजारी घेऊन देतीन काय? आजीचाच हक्क असते बैल घेऊन देणं नातीले नाताले.
हा रे ओजस, बरोबर आहे त्या आजीचं. बापाच्या मायचाच हक्क असते, माईच्या माईचा हक्क नसते रे. आता माहिती आहे काय, बैलाचे पैसे देणं हक्क असते माईच्या माईले, हाय ना सखूबाई?
हम्म पहिले शांताबाई पुरणाची पोळी जेवू घाला लागते आजीले, माहित आहे काय? करून ठेवा स्वयंपाक, आलीच मी.
ये ना, मी काय करून तू आई तुमची पोरगी करणारी घरी सोय नशीन, त्या पोरीचं घर आहे, ह्या पोरीचं घर आहे. सखूबाई आता कुठे बी जमते, काही काळजी नका करू. हिना फिरा जा, सविताबाई वाट पाहत असेल तुमची.
शांताबाई बरोबर ओळखलं, मी सविताबाईच्याच घरी चालली, लय अर्जंट काम आहे.
तुम्ही चुगलखोर आहे बाय केली, दुसरा धंदाच कोणता येते? याच्या घराने करणं त्याच्या घराने करणं तेवढंच काम आहे. आपल्यासारखं आहे काय? आपल्याला सगळंच पाहा लागते. सून वाट पाहत असेल, आई जाऊन बसल्या, सणावाराच्या दिवशी एकटीले करणं लय भारी जाते.
राजा पहिलपासून मी म्हणू बरं राजासोबत लग्न करतो, राजासोबत लग्न करतो. शांता काकून ऐकलं नाही. मला राजाशिवाय कोणासोबत लग्न करावं नाही वाटत. एक मन करते डायरेक्ट जावा शांता काकू जवळ. शांता काकू मी तुमच्या पोरासोबत लग्न करतो, हा आता बी करतो, नाही गमत मला राजाशिवाय. हे लोक असेच करतात. राजा बी खुश नाही बरं, मी बी खुश नाही. तीन जिंदगी खराब करून राहिले तरी माझ्यासोबत लग्न नाही करून राहिला राजा. हाव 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 करते. नाही नाही, आता आजचा पोळा उद्याची कर आहे. उद्या म्हणतोच मी राजाले माझ्या घरी जेवण करायला ये, मटणाची भाजी. आणि राजाले म्हणतो मला प्रॉमिस कर लग्न करतो त्यासोबत. राजा राजा त्याशिवाय राहू नाही शकत राजा मी. राजा
राणी कुठे गेली राणी?
किती दिवस भिऊ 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 मग हे दिवस आले. आईले बी सांगून देईन एक दिवस.
राणी इकडे बरं.
आता चांगली प्लॅनिंग करतो, आईले सांगतो आई आपल्या घरी कर कर मटणाची पार्टी करू आपण, पोळ्याची कर. राजाले बोला तुम्ही म्हणतोच मी आईले.
राणीला विचारतो ना पुरणाच्या पोळ्या खाशीन काय? डाळ टाकतो मग पुरणाची मी. राणी बेटा काय झालं राणी, काहून एवढी दुःखी झाली तू?
काही नाही झालं आई, सांग काय म्हणतो.
राणी मी म्हणत होती पुरणाची डाळ टाकू काय पुरणपोळ्या करायसाठी.
आई तुला तर माहिती आहे मला आवडत नाही पुरणाची पोळी. हम्म उद्या कर बा पोळ्याची कर. राजानं हटकलं मले, मी जेवण करायला येईन मटनच्या घरी, मटणाची पार्टी कर म्हणे.
राणी आपल्या घरी?
मी म्हटलंच राजाले माझी आई नाही म्हणेन म्हणून. राहू दे आई, मी तुला सांगणारच नव्हती, पण म्हटलं आता तू विचारलं जेवायाबद्दल म्हणून सांगितलं आई मी तुले, राहू दे.
नाही नाही, राणीच्या गोष्टीचा विचार करा लागेल. पार्टी करतो म्हणते ऑफिसमधले लोक, करू दे करू दे. राणी राणी बेटा नाराज नको हो ना तू, कोण एवढं नाराज होऊन राहिली?
आई सांग मग आता काय करू? ऑफिसमध्ये लोक सगळे म्हणून राहिले मॅडम मटणाची पार्टी करा, पोळ्याची कर करा तुमच्या घरी. पण मी स्वतःहून त्याला हाव नाही म्हणू शकत आई. तू सांग बाबा काय म्हणतात, तू काय म्हणतो, दादा काय म्हणते?
राणी कर, ते दोघं बापले काही घरी नाही आहेत काही, कर सांग सगळेले, मी तुला करू लागतो सगळं. पण राजाले मटण आणायला लावजो मग, ते आपल्याला जमणार नाही.
आई खरंच काय आई?
हा राणी खरं काय म्हणजे खरंच कर मग, उद्या मस्त पोळ्याची कर कर आपल्या घरी, आपण लय दिवसाचं नाही खाल्लं.
मला वाटलंच आई हाव म्हणीन म्हणून.
चल जाय मग, दे सांगून सगळेले. सात की आठ जण आहेत ना?
माय बाई, शंकरनं मस्त जोडी आणली वा. काय माहित बाई आता बैल सजवले नाही सजवले. शंकर, अ शंकर, आई काय झालं? काय रे बापा, मी म्हणतो घरातच आहेस काय? का रे शंकर, बैल गिलं धुतले घेतले रे, त्याला सजवतो चांगलं नंदी बैलासारखं. आई मी आव ना, तू काहीच काळजी करू नको. कालचं बी मस्त बैलाला आमंत्रण दिलं, पूजा केली आणि आज पोळ्यात घेऊन जा लागते बैल. सुलोचना, मनीषा, दोघी जणी पूजा कर जाऊ मस्त. आई जाऊ मी? हा बापा जाय तू. का रे ते बाबा आले नाहीत का घरी आज? आई माझ्या बाबा येतील आठ दिवसानं, काही काळजी नको करू तू. बाबाचं माय बोलणं झालं सगळं झालं माय. दोन्ही पोराचे लग्न झाले, आता पोरीचं राहिलं, पण लेकरू एकाला नाही झालं. मनीषा आता म्हणा आता लग्न झालं, पण सुलोचना आता मी तोंडानच म्हणतो सुलोचनाले लेकरू होत नाही काय म्हणून. आता नातीची नाताची वाट राहिली. आई आवाज दिला का तुम्ही? हो ना मनीषा, सुलोचना तुम्ही दोघी जणी मस्त बैलाची पूजा करता, कुरवड्या सांडोळ्या भजे वडे सगळं करतो. हा आई सगळं करतो आई, केली मी सुरुवात, पुरण टाकला आई. तुम्हाला सांगितलं का आई पप्पून? नाही मनीषा, काय झालं सांग ना. तो काय सांगते मला लवकर, माझ्यापेक्षा तर त्याच्या वहिनी जवळची आहे. आई पप्पू म्हणत आपण फिरायला जाऊ म्हणून. देवा ऐकलं त्यामुळे लग्न झाल्यावर फिरायला जातात ना, आणि मग तिकडून आल्यावर हम्म, लेकरू होते लवकर. जमलं जमलं देवा ऐकलं ते. आई काय झालं आई? मनीषा जा ना, कधी जातो? मी तर वाटच पाहून राहिली कधी तुम्ही फिरायला जाता आणि कधी मी खुश होतो. आई आम्ही फिरायला जाऊन तुम्ही खुश होता कसं काय हे नाही समजलं मला. तू समजू बी नको, जाय कर मस्त पुरणाच्या पोळ्या खाय, कर पटापट दोघे जणी स्वयंपाक, आलीच मी. आई काय म्हणते काय नाही काही समजलं नाही मला. जाय म्हणते फिरायला.
शकुनाबाई.
अरे शांताराम आताच आला काय?
हो शकुनाबाई, काय झालं आज तर लय खुश दिसून राहिली तू.
शांताराम खरोखर मी खुश आवाज माहित आहे. मै सून माय पोरगा, दुसरी सून पोरगा मस्त फिरायला चालले ते चौघही जण. बरं फिरून आले की ते दाखवतात की नाही पिक्चरांनी, लेकरं होतात मग माझ्या दोन्ही सुनेले लेकरं होतील.
पप्पू सोबत शंकरी चालला काय? अन वावरातले काम? शकुनाबाई मग एक काम करतो ना, मग आता हे चौघे जण गेले, तू माझ्या घरी चालतो आठ दिवस.
हा शांताराम, पहिले शांतीला विचारतो. बस ना, थांब जेवण करतो. मैसून पूर्णाच्या पोळ्या करून राहिली.
नाही शकुनाबाई, तसंच आलो मी चक्कर मारायसाठी. सुनीचं काय झालं काय नाही विचारपूस करतो म्हणून. तू तर सांगू राहिली की सुना गावात चालल्या. बरं झालं, चल शकुनाबाई, शांतीला काय माहित नाही मी इकडे आलो म्हणून. येतो मी आणि शांतीला उडत उडत विचारून पाहिन मग मी. हं? चल येतो.
जाऊ दे शांताराम, नाही कधी तुझ्या घरी आली की नाही माझ्याच घरी राहीन मी. माझ्या घरी कोणाला बोलून घेईन.
शकुनाबाई मग मी ना त्या घरी थांब, पण शांतीला विचारतो, नाही तर मग मीच त्या घरी आठ दिवस.
ठीक आहे शांताराम, भाऊ असा तो असा. खरोखर शांताराम खूप चांगला असतो बहीणसाठी. सुलोचना चला आता कुकर काढतो आणि पुरण काढून घेतो. शंकरदादाने सांगितलं ना लवकर लवकर नैवेद्य कर म्हणे, आणि स्वयंपाक लवकर होऊन जाते. झालं आता भजे काढले आणि कुरवड्या काढल्या की झालं. अहो माय बाई, पाय ना पुरण केलंय ना. थांब ना आता. मनीषा इकडे बरं. आली आली सुलोचना ताई आली. पण आता सुलोचना ताई मला काय म्हणते काय माहित. म्हटलं पुरण काढतो लवकर, नैवेद्य करून घेतो, दादा अजून येतील, पूजा करायला जा लागते बैलाची. थांब म्हणा, पुरण शिजवून मोठेपणा करतं काय, म्हणजे मला फेल करतं काय तू? पुरण शिजवलं. थांब, मी जेठाणी होते, मला कमी नको समजू तू, मला कमीपणा करते. मला विचारलं बी नाही. पुरणाची डाळ टाकली, किती टाकू काय टाकू. सुलोचना ताई कुठे आहे तुम्ही? आले आले. मनीषा ये ना ह्या रूममध्ये इकडच्या ये. आली ताई. ताई काय म्हणून राहिले होते? मनीषा मी पाहतो तिकडचं, तू इकडचा पसारा आवर बरं. अजून ते जेठ येतील तो कल्ला करतील. पोळाचा दिवस आहे म्हणी ना, सगळ्या घरांनी पसारा पसारा, दोन दोन सुना असून. सुलोचना ताई शंकर दादाने सांगितलं नैवेद्य बनव म्हणे लवकर लवकर, बैलाची पूजा करायला जाते ना आपल्या घरच्या बैलाची, त्याच्याशिवाय पोळ्यात नेता येत नाहीत ना बैल. हे ताई नंतर होते, संध्याकाळी करू. मनीषा आजच्या दिवशी चांगलं नाही वाटत मनीषा, सणावाराचा दिवस. मी पाहतो तिकडचं, कर ना तू कर, मी सांगतो त्या जेठाले. ठीक आहे ताई. लयच गुणाचे आहे, लवकर तयार होत नाही. पाय आता जेवढे मोठे कामं, जाऊ दे आता, मोठे आत ऐकाच लागते. बापा रे भलेच पन्नीतून काढून ठेवलं बारीक बारीक सामान. चल आवडतो. पुरण केलं. थांब म्हणा सांगतो तुले. नाही याच्याने पाणी टाकून पतलं करीन ना. आणि मनीषा सगळ्यांनी तुला नाव ठेवले पाहिजेत, कसं केलं काय केलं, पर पाणी करून टाकतो पुरणाचं.
सविता चल ना लवकर, मग उशीर होते, घरी धंदा आहे अजून मला.
आली ना हो शांताबाई दोन मिनिटं, माझ्या सुनीजवळ देऊ दे ना थैली एवढी.
माय बाई काय होय सविता, कपडे बी बदलले काय?
मग शांताबाई सणावाराच्या दिवशी नवीन कपडे घातले पाहिजेत. आणि तसं बी आता कुठे चालला पण बाहेर सगळे लोक पाहतात मले. शांताबाई तुले तरी कोणी पाहत नाही, मला सगळेच जण पाहतात शांताबाई. आणि माझ्या वैकीचे बी लय जण आहेत ना, मला सविताबाई सविताबाईच करत राहतात सगळेजण.
हा बाई सविता पाहिजो नाही तर एखादा घेऊन पाहिन तुले. सविता बी सविता बी करता करता. चल आता, पिंकी वाट पाहत अशीन, नाही तर तिची माहिती बाजारात जाऊन घेऊन येईन बैलाची जोडी, मग काय फायदा घेऊन. चल सविता लवकर.
शांताबाई एक काम करतो शांताबाई, माझ्या हाती देणं जोडी ते आणि पिंकीले महिना सांगतो. हा म्हणा सविताबाईनच घेतली. सांगतो ना शांताबाई, मला मोठेपणा करणं लय चांगलं वाटते शांताबाई. सविता तू चल बरं लवकर. हा तू ऐसा सांगतो चल. शांताबाई किती चांगली आणली हो शांताबाई बैलाची जोडी, मस्त, खूपच चांगला कलर आहे, मला लय आवडली शांताबाई. पाहिजे सविता, आवडली आवडली म्हणून घरी घेऊन पैसे काय तू काही सांगता नाही येत मला. शांताबाई एवढे मला हलकट नको समजू तू, आता माझ्यापाशी पैसे नाहीत म्हणून, नाही तर मीच दिले असते पिंकीले घेऊन. माहिती वा शांताबाई, सविताला कधी नातू झाला वा? सविता सांगितलं नाही मला नातू झाला की नात झाली तर बैलाची जोडी घेऊन चालली. ने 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 आजी ने नेन तर कोण नेन. घे व सविता. हा शेवंता मावशी येतो घरी पाहिले, मा सुनील विचारतो काय झालं म्हणा तुले, हं ते सांगते मग तुले. येतो येतो आणि काय करतो उद्या पैसे मागायला धरतो त्या नाताले माझ्या सुनीले, आणि त्या वक्ती विचारून नाही घेतो. हा सविता येईनाच, आजीला माझ्या घरीकच असते नातीले नाताले न्यासाठी. सविताच्या आता भेटतोच नाही होत ना, झालं असेल बाई लेकरू. चल पिंकी लवकर, चुकून आले की स्वयंपाक करावा लागते.
आई तुला म्हणून म्हणून मग मी रात्री चल म्हणून, तू नाही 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 करत.
पिंकी बेटा रात्री मी मजुरीचे पैसे मागून आणले ना, मग रात्री दुकानं बंद झालते ना दहा वाजता.
आता चल लवकर, गोष्टी नको करत बसू.
ढॅन ढॅन.
आई बैलाची जोडी.
पिंकी बेटा हे घे, यावर्षी मी त्यासाठी बैलाची जोडी आणली, चांगली आहे ना?
पण सविता काकू तुम्ही तर माझ्यासाठी कधीच नाही आणत. शांता काकू दरवर्षी आणतात. शांता काकू तुम्ही नाही आणले का यावर्षी?
पिंकी भेटली ना आता, असं म्हणू नये. घे घे पिंकी बेटा घे. पिंकी बेटा बैलाची जोडी कोणीही असं आणली ना, घे बेटा. आणि कर मस्त बैलाची पूजा करजो आणि बैल घेऊन आमच्या घरी येजो तान्हा पोळा करायसाठी. हम्म पैसे देईन तुला मी बैलाचे. हे सविता काकूच्या घरी पहिले जाजो आणि एकशे एक रुपया घेतल्याशिवाय वापस नको येऊ पिंकी.
हो काकू, मग तर मला लय मोठे पैसे जमा होतात.
घे घे घे. थांब ना आता. आई इकडे या आई. सुलोचना झाला का स्वयंपाक? आई बापा तुमची लाईन सून म्हणे ना मी करतो म्हणे पुरणाच्या पोळ्या, मी करतो पुरण. आई पाहि ना मनीषानं सगळं पुरण जाळून टाकलं आई. अहो माय आता शंकर येईन घरी, कसं काय ते तर म्हणे पण पुरणाच्या पोळ्या करतो मी. आई येत नाही तर करू नाही आई, मोठेपणा करायला पाहिजे आणि काहीच येत नाही आई. सगळे पुरण पुरत बुड बुडी लागून गेला आई पुरण.
वहिनी काय झालं? दे ना आरती काढून, नैवेद्य झाले ना?
सुलोचना लवकर लवकर कर, उशीर होऊन राहिला. पाय ना पप्पू, मनीषानं सगळं पूर्ण पुरणच जाळून टाकलं. तिने म्हटलं बरं मी करतो, ऐकायलाच तयार नाही.
वहिनी तुम्हाला म्हटलं ना तुम्ही करत जा, तिला काहीच येत नाही, कोणतं काम येते काय माहीत. पप्पू कमी बोल जरा. तुम्ही काय म्हणताय शंकर, त्या दिवशी ढोकळे एवढे मोठे गाडी लावून दिले, नुकसान होते ना. मनीषा इकडे ये लवकर. पटपट आरती काय साधे नैवेद्य कर, चल दे लवकर. आली काय मनीषा?
पप्पू आली वाटते. आली आली.
आई जाऊ दे आता, चुकलं चुकलं. नाही वहिनी तुम्ही तिला डोक्यावर घेतलं, चुकलं चुकलं तर ती एकदा सजा भेटायलाच पाहिजे. काय झालं बाप्पू, आले काय? तू काय आमच्या घराचा सत्यानाश करायसाठीच आली काय मनीषा? सगळं नुकसान करून राहिली तू. त्या दिवशी ढोकळे ते खारट खारट करून टाकले, आता सगळे पुरणाची डाळ जाळून टाकली, ते सगळं जळलेलं पुरण खाऊ घालतं काय आम्हाला तू? जळलेलं पुरण? नाही बाप्पू, मस्त पुरण केलं मी तर. आणि स्वयंपाकघरांनी सणावाराच्या दिवशी एवढा धंदा सोडून कामचोरपणा करतो का तू? तिकडे बेडरूम मध्ये गेली झोपायसाठी, ही वहिनी इकडे बिचारी कष्ट करून राहिली एवढे. नाही नाही मले सुलो सुलोचना मनीषा जाऊ दे, चुकू दे चुकलं तर, कर आराम कर, पाहतो मी काय करावं लागते आता. वहिनी तुम्ही किती करसान वहिनी, हिची काय पूजा करताय का मग नंदी बैलासोबत? नाही पप्पू मी पुरण नाही चाललं, मी ते पुरण किती चांगलं बनवलं, मी ते एक नंबर पुरण बनवतो, आमच्या आईच्या घरी तर मीच बनवतो. बस झालं आता, लढून पडून खरं करून नको दाखवू, समजलं तू कोणत्या लायकची असतं. पप्पू शांत राहा, माणसाच्या ना चुका होतात, चुकू दे चुकलं तर, आज चुकलं उद्या शिक शिकल्याच जाते. आई जाऊ दे, तुम्ही शांत व्हा आई, मी करतो बरोबर. पाय बाई सुलोचना तू आज तर बरं आहे आता. वहिनी आज मनीषाले जेवणच नका देऊ तुम्ही, उपाशीच ठेवा, काही ना काही शिक्षा दिलीच पाहिजे, तेव्हा समजीन तिले कसं असते तर. हम्म मनीषा समजलं, सुलोचना म्हणतात मले, पुढे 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 तुला पहिले सांगितलं तर सगळं घर मले मान देते, तूही मले मान दे, मान देशील तर चांगलं राहीन ते, नाही तर हेच गती राहीन ती.